आज एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांचा एकशे एकोणसत्तरावा प्रकट दिन आहे. या पवित्र दिवशी स्वामी भक्तांनी आपल्या आध्यात्मिक आणि नैतिक जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी काही संकल्प करणे अत्यंत शुभ आणि प्रेरणादायी ठरू शकते. खाली काही संकल्प दिले आहेत जे स्वामी भक्तांनी आजच्या दिवशी करावे.
आध्यात्मिक संकल्प.
नियमित नामस्मरण. दररोज ठराविक वेळ स्वामी समर्थांच्या नामाचा जप करण्याचा संकल्प करा. उदा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हा मंत्र किमान एकशे आठ वेळा जपावा. नित्यपूजा. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी स्वामी समर्थांच्या प्रतिमेची विधिवत पूजा करण्याचा संकल्प करा. यात दिवा लावणे, धूप करणे आणि प्रार्थना करणे यांचा समावेश असू शकतो. स्तोत्रपठण. स्वामी समर्थांच्या स्तोत्रांचे उदा आनंददायी अष्टक, स्वामी समर्थ स्तोत्र नियमित पठण करण्याचा संकल्प करा. ग्रंथपारायण. श्री स्वामी समर्थ चरित्रामृत किंवा तत्सम ग्रंथांचे नियमित वाचन किंवा पारायण करण्याचा संकल्प करा. ध्यान. दररोज काही मिनिटे शांत बसून स्वामी समर्थांचे ध्यान करण्याचा संकल्प करा. नैतिक आणि सामाजिक संकल्प. सत्य आणि प्रामाणिकपणा. आपल्या बोलण्यात आणि कृतीत नेहमी सत्यता आणि प्रामाणिकपणा ठेवण्याचा संकल्प करा. सेवाभाव. गरजूंना आणि दीनदुबळ्यांना शक्य ती मदत करण्याचा आणि सेवाभाव जतन करण्याचा संकल्प करा. क्रोध नियंत्रण. आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवण्याचा आणि शांत राहण्याचा प्रयत्न करण्याचा संकल्प करा. क्षमा. इतरांच्या चुकांना माफ करण्याचा आणि मनात कोणताही द्वेष न ठेवण्याचा संकल्प करा. परोपकार. इतरांना मदत करण्याची आणि त्यांच्या हिताचा विचार करण्याची वृत्ती ठेवण्याचा संकल्प करा. निसर्गादर. पर्यावरणाचे रक्षण करण्याचा आणि निसर्गाचा आदर करण्याचा संकल्प करा. वैयक्तिक विकास संकल्प. वेळेचा सदुपयोग. आपल्या वेळेचा सदुपयोग करण्याचा आणि आळस टाळण्याचा संकल्प करा. ज्ञानार्जन. नवनवीन गोष्टी शिकण्याचा आणि आपले ज्ञान वाढवण्याचा संकल्प करा. आरोग्य जतन. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याचा आणि नियमित व्यायाम करण्याचा संकल्प करा. सकारात्मक दृष्टिकोन. जीवनातील प्रत्येक परिस्थितीत सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याचा प्रयत्न करण्याचा संकल्प करा. स्वामी समर्थांशी संबंधित संकल्प. अक्कलकोट भेट. शक्य असल्यास वर्षातून एकदा तरी अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घेण्याचा संकल्प करा. प्रकटदिनी विशेष सेवा. दरवर्षी स्वामी समर्थांच्या प्रकटदिनी विशेष पूजा, अभिषेक किंवा अन्नदान करण्याचा संकल्प करा. स्वामींच्या विचारांचा प्रसार. स्वामी समर्थांच्या विचारांना आणि शिकवणींना लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्याचा संकल्प करा. संकल्प कसा करावा? मनोभावे शांत चित्ताने आणि पूर्ण श्रद्धेने संकल्प करा. स्पष्टता. तुमचा संकल्प स्पष्ट आणि नेमका असावा. नियमितता. संकल्पाचे नियमित पालन करण्याचा प्रयत्न करा. आत्मविश्वास. संकल्प पूर्ण करण्याची दृढ इच्छाशक्ती ठेवा. आजच्या पवित्र दिवशी घेतलेला संकल्प तुम्हाला वर्षभर सकारात्मक ऊर्जा देईल आणि स्वामींच्या कृपेचा अनुभव देईल.
जय स्वामी समर्थ.